समाजाचे लोक प्रत्येक पक्षात आपल्याला दिसतात, चांगल्या चांगल्या पदावर असतात, पदाधिकारी असतात. त्यामुळे आपण असं म्हणू शकत नाही की की कुणबी समाज जागृत ठेवून त्याला जे पटतं किंवा त्याला वाटतं की जो सक्षम उमेदवार आहे, जो विकासाच्या दृष्टीने चंद्रपूर, वणी, आर्णी या क्षेत्राचा विकास करू शकेल, या गोष्टीचा सर्व भाव सर्व विचार करूनच मतदार देखील मतदान करत असतात. लोक जातात आणि त्याला निवडून आणतात. त्यामुळे पक्षा पक्ष किंवा समाज हा हे समीकरण चुकीचं आहे. प्रत्येक उमेदवाराला मत मागण्याचा अधिकार आहे आणि प्रत्येक समाजाच्या प्रतिनिधीला आपला हक्क बजावण्याचा अधिकार आहे.
लोकसभेच्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत आणि त्या दृष्टीनं काँग्रेस हायकमांडकडे बऱ्याच लोकांना उमेदवारीची मागणी केलेली होती. Maharashtra मध्ये मिटिंग झाली, त्याच्यानंतर दिल्लीमध्ये परवाच्या दिवशी स्क्रीनिंग कमिटीची मिटिंग झाली आणि त्या मिटिंगमध्ये काँग्रेस पक्षाने जो उमेदवार.
होत नसते हे आपल्या सर्वांना माहीत आहे. लोकशाहीमध्ये प्रत्येकाला मतदान करण्याचा, प्रत्येक समाजाला मतदान करण्याचा, प्रत्येक समाजाच्या व्यक्तीला उभा राहायचा अधिकार आहे आणि पक्ष ज्या व्यक्तीला उमेदवारी देईल त्या उमेदवाराच्या पाठीमागे आपण सर्वांनी काँग्रेस पक्षाच्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी राहणं हे काँग्रेस पक्षाचं का. तर आतापर्यंत लोकसभेमध्ये अल्पसंख्याक उमेदवारच निवडून आलेले आहेत. केवळ मागचा आपण जर अनुभव सोडला दोन हजार एकोणीस, तो जर काळ सोडला दोन हजार एकोणीस, त्यामध्ये कुणबी उमेदवार म्हणून, बहुजनाचे उमेदवार म्हणून स्वर्गीय हा जर अपवाद सोडला, आतापर्यंत चंद्रपूरच्या राजकीय इतिहासात अल्पसंख्याक उमेदवारच निवडून येत आलेले आहेत आणि त्यामुळे आपण असं म्हणू शकत नाही की कुठलाही समाज एका प्रत्येक करणे म्हणजे लोकांमध्ये जातीभेद निर्माण करणे आणि आपसात कुठेतरी संभ्रम निर्माण करणे अशा प्रकारचं राजपक्षाचे आम्ही सर्व प्रमुख कार्यकर्ते इथे बसलेलो आहोत. आपल्यासमोर आम्ही सांगू इच्छितो, सर्व धर्म समभावाला मानणारा लोकशाहीच्या दृष्टीने लोकशाही च्या पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून ही पत्रकार परिषद आयोजित करण्याचा एक मेय उद्देश हाच होता की काँग्रेस पक्षाची उमेदवारी बद्दल अजून संभ्रम आहे, अजून उमेदवार घोषित झालेला नाही आहे आणि दिल्लीमध्ये ज्या ज्या उमेदवारांच्या नावाबरोबर चर्चा झाली त्यानंतर माध्यमांच्या माध्यमातून, वृत्तपत्रांच्या माध्यमातून कुठेतरी समाजा समाजामध्ये तेढ निर्माण करणारे वक्तव्य होत आहे की कुणबी समाज ह्या व्यक्तीला मतदान करणार नाही किंवा कुणबी समाज पर्टिक्युलरली या व्यक्तीच्या मागे राहील. हा जो संभ्रम मतदारांमध्ये निर्माण करण्याचं काम माध्यमांच्या माध्यमातून होत आहे, ते अत्यंत चुकीचं आहे. काँग्रेस पक्ष हा सर्व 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 धर्म समभाव मानणारा आणि लोकशाहीला मानणारा पक्ष आहे. आतापर्यंत आपण पाहिलं असेल की काँग्रेस पक्षाने बऱ्याचशा उमेदवार जे लोकसभेमध्ये गेले ते अल्पसंख्याक उमेदवार होते. महेश बाबू होते, त्याच्यानंतर ताहेरभाई होते, अ, अब्दुल शफी साहेब होते आणि फक्त मागच्या वेळीचा अपवाद सोडला तर बहुजनांचा उमेदवार म्हणून बाळू धानोरकर देखील निवडून आले होते. म्हणून समाजाच्या प्रत्येक एका विशिष्ट समाजाच्या मागे कुठलाही पक्ष असतो किंवा त्या पक्षाच्या मागे विशिष्ट समाज असतो, ही भावना आपल्या सर्वांच्या मनातून काढून टाकली पाहिजे. मतदार जागरूक आहे, सक्षम आहे. मतदार आपल्या परीने विचार करून मतदान करत असतो. ज्या व्यक्तीच्या मागे त्याला विषय विश्वास असतो की हा माणूस आपल्या परिसराचा विकास करेल, त्या अशा व्यक्तीला आणि अशा पक्षाला तो मतदार मतदान करत असतो. म्हणून ह्या माध्यमातून हे समाजामध्ये निर्माण होत असलेली तेढ आहे ती कुठेतरी बंद व्हावी ह्या उद्देशाने ही पत्रकार परिषदेचं आयोजन आज करण्यात आलं होतं.